नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर चला, आज बघा मी चेअरवर बसलेली आहे.
काय तुझं काय आहे सारखं?
तर भाऊजींनी काय आणलंय तुम्हाला सांगते. दुपारची वेळ आहे, कडक ऊन पडलेला आहे, सर्वजण एकत्र सोफ्यात बसलेलो आहे. पण आता काय आणलंय तुम्हाला दाखवते. सोनू, सेल्फी स्टिक लेके आजा. तर बघा, त्यांच्यापाशी काय नव्हतं म्हणजे बांधायला. हा, पिलूने काय रखा दे. तर बघा, ही बघा, बनियन काढलंय स्वतःच, कपडे घातलेली बनियन काढून. बनियन मध्ये काय आहे बेटा? मी तरी रखा सेल्फी स्टिक दिली. चला, काय काय आणलंय बघा. मांजर बघा कसं लागलंय मांजरानं. हे बघा, सोनू आजा पकडले तू. तर बनियन मध्ये आणले, काय सुद्धा नाही. तर हे बघा, भाऊजी टोपी घालून आले. हे बघा, घेऊन आले बनियन काढून. हे बघा, असं घेऊन आले. तर अं, सगळे तसेच आहेत बरं का, एक- एकशे बडकर एक आहे ती बघा. तर चला, आपण काढूया आणि काढत काढत बघू खायला. ठीक आहे, या. चला, तुम्हाला काढून दाखवते. माझ्या न- ह्याला अं, जावेला मी व्हिडिओ बनवायचं शिकवते, ठीक आहे. तिला माया व्यवस्थित पकड. तर भाऊजीने आणलंय बनेल मध्ये. बघा, असं धीर पाहिजे माहितीये का? वहिनीवर किती जीव आहे बघा. माया ही दाखवती ना. मायाला व्हिडिओ बनवाय येत नाही बरं का, तिला शिकवते. तर चला, घड घड काढून ठेवू आपण. तर मोठी पाटी आहे ही बघा, झाडावरूनच आणले तोडून, घडच घेऊन आलेत. किती मोठे मोठे घड. तर बघा, या खायला. किशानं बघितलं नाही. आता धुयाचं, नमक ठेवायचं लावून. तर बघा, अजून काय काय आणले तुम्हाला दाखवते. अजून काय आणलेलं आहे बघत राहावा.
खेकडं वाईट गावठी ते ठीक आहे ना.
ठीक आहे ना. अजून काय आणले सांगते. गमेल्यात बसत नाही.
काय पकड की.
तिला.
असं काय?
तिला बघा येत नाही, पकडा येत नाही मायाला मोबाईल. तिनं व्हिडिओ कधी बघी बनवला नाही ना, तर आज तिला पकडा येईना झाले. तर आपण वत्तत आहे. एक मिनिट, माया पायात गेले. तू हलू नकोस, कॅमेरा एक व्यवस्थित पकड. तर आमच्या सासूबाई पण जवळ बसलेले आहेत बरं का. ही काय पाटीत बसना, दहा बारा किलोच्या वर आहेत. हम्म. तर बघा, खाऊन बघू आपण.
हम्म. चला, हे बघा, आमच्या सासूबाई घेऊन खायला लागलीत. आत्या, गोड आहे का? गोड आहे ना? हां, एक नंबर म्हणते. तर खायला या. आता चला, आपण पण खाऊन बघू. एक पुसूया. देशी गावठी हे का नाही? गावाकडं असलं आलं की फ्री भेटतं आणि तिकडं विकत घ्यायचं म्हटलं की भेटतंय का आपल्याला? एक टेस्ट आपण टेस्ट करू. तर हे बघा, हे बघा, जोडी जोडपं एक लपलं बघा माग. आलेत टकलू मामा आलेत बरं का. केस लई होती. तर चला, हे मी खाऊन बघते.
हो, ठीक आहे.
लय गोड आहे. अजून काय आणलंय भाऊजीने तुम्हाला दाखवते हा.
सुना.
माया, पातीला आण, सगळं काढूया.
नाही नाही, ती दुसरी एक होती.
हा, पातीला आण, नाही तर घम्याला आण.
मोठा कोणी मोठा जिवंत आहे.
तुम्हाला सरप्राईज आहे, ठीक आहे, तुमच्या सर्वांसाठी. बसलेलो आम्ही निवांत, आत्या, मामा, तुमचे जावाई बापू. मग धाकटे जावाई बापू गेलेले शिकार करण्यासाठी.
त्याला कसं तोडणार ना?
दीर आम्ही आल्यापासून सुट्टीच काढलेली आहे.
अंगे तोडलं ना तसं जिवंत नाही.
तू कामालाच जायना, ती काय ना काय खायला घेऊन या लागलेतच, काय ना काय. लय म्हणजे लय.
नांग्या आहे ते
नांगी चावल की नांगी काय आणले बघू, तुम्हाला दाखवते. हा, चला, एकाने आणलेला आहे, दुसऱ्या भावाने खोलायचं चेकिंग चाललेलं आहे.
ते
तर खेकडं लय मोठे आहेत बरं का. वाव पंडित, लय मोठे आहेत.
हम्म. होतो का ह्याच्यात?
आपण वतल्यानंतर दाखवू. ही बघा, असं आणलेलं आहे त्यांनी पॅकिंग करून. ठीक आहे. हे बघा, वाव, लय मोठे आहेत.
हम्म. हे ना.
हं, काळी काळी ते बघू शकता, लय मोठे आहेत बरं का. ओ नो, चावल पंडित, लय लय मोठे आहेत.
हम्म. ठीक आहे, नांगी पण आहे.
तरी असते तीन साडेतीन किलो असतील. एवढं सगळं आणलंय बघा, धरून आणलंय सकाळपासून. एकटेच शिकार करत फिरतेत. पण नांग्या बघा. ओ नो, ओ नो, पंडित चावल की.
बघितलं का?
एकामेकाला नांगी कशी पकडले बघा. ओ नो, हे बघ. हं, भीती वाटते.
नांग्या करायचं.
नांगी तरी बघा, थांबा थांबा.
हम्म. हे आहे, ह्याला नांग्या पण आहेत.
तरी बघा, नांगी पकडली ना बोट राहणार नाही मग.
हम्म.
तर हे आहेत आपले खेकडोबा, देशी खेकडा आहेत.
देशी खेक खेकडा आहे. शरीराला चांगलं असते.
ना ना, आम्ही आलो ना, भाऊजी असे घेऊन आलेत.
है ना?
हं
हे बघ बरं इकडं.
हां हां दाखवा.
है ना? असे अजून आहेत.
हम्म लय आहेत मोठे मोठे.
हम्म.
चावल.
शिव मोठा आहे.
तर मोठं आहे ना. हां
बघितलं की?
चावतेली ते बघा किती मोठा आहे. इथं वर या लागलाय बरं का. हो नो, ते बाहेर गेलाय ना, खाऊन टाकलं. हो पंडित दुसरा हात करतय, ते तोंड तोंड कसं फाडतंय, तोंड हा करते. हो ना, चावल चावल चावल.
हम्म.
बस ऐसे बकेट को ठप ठप मारो ना साइड से, नीचे गिर जाएंगे.
किशा कहाँ गया, किशा कहाँ गया, किशा को दिखाते ना.
बघितलंय ना.
ए त्राड. तर चला किशाला दाखवलंय बरं का, आणल्या आणल्या पकडून. बापरे. पण आपण हे बघा देशी आणाय गेले सकाळी आणले, ते एकटेच शिकार करतात आहे का नाही. खेकड्याची कढी बनवू काय बनवू नक्कीच कमेंट करा, फटाफट फटाफट कमेंट करा. आणि बनवायची पद्धत पण विद्याताई माझ्या ताई मावशी सांगा की कमेंटमध्ये कसं कढी बनवायची का असं नॉर्मल बनवू, आणि बनवण्याची पद्धत पण सांगा. कारण मी ही पेचताना या मिक्सरला लावताना मला खूप म्हणजे घाण वाटते. आमच्या इथं आतापर्यंत आत्याच बनवायच्या आणि तिकडे बाबा नाहीतर आई, इथं आत्या बनवायच्या. पण आता आमच्या सासूबाईंची थोडी तब्येत डाऊन आहे, त्यामुळं मी बनवू त्या
बघितलं का?
बोट एक धरण
बनवू शकत नाही. हम्म. तर जाऊबाईला जाऊबाईचं न तिला पण भीती वाटते, तिनं पण कधी बनवलं नाही कढी वगैरे.
हम्म, खेकडे असतील दोन तीन किलो आहेत.
हां मग काय जाऊन.
खेकडं बाहेर काढायचं.
तर हे बघा भावाने आणलं की दुसऱ्या भावाची शिकार चालू आहे. इथं बकेटमध्ये ठेवलेलं आहे, अर्धी बकेट पूर्ण भरलेली आहे.
मॅम, एखादी काठी आहे का?
काठी भीती वाटते काठ.
नाही कोणता तो.
हो.
खेकडं आणलेत खेकडं. पंडित कढी बनवणार ना तुम्ही?
हो, डॉक्टरनं सांगितलं ह्याला खेकडा घाला खायला. <laughs> मी नाही पकडले, लहान भावानं पकडून आणलेले.
तुम्ही बनवून देणार? तुम्ही शिकार करायचा का लग्नाच्या आधी,
हो, पहिलं करत होतो.
जॉबला जायच्या आधी?
हो.
केलंय बरं का, मछवाऱ्याचं काम केलेलं आहे.
का, का, काठी द्या बरं काठी.
आत्या हसायला लागल्यात, म्हणजे लय घाबरायचे. त्यांचं म्हणणं आहे असं असं धरत होते, म्हणजे चिडवायला लागल्यात ह्यांना.
नाग्यात नाग्यात
हिरवा निघाला, चावला पळून आला.
चौका मार की त्यांना
बघा नुसतं दगडाने असं केलं तर हिरवळा निघालं ना तर घरात हातरून घेऊन झोपायचे वाटतं म्हणते आत्या.
येते वर.
आणि मग तू शिकार केल्याला तुम्हाला सांगतो म्हणून त्यांचं म्हणणं आहे असं काय केलं नाही म्हणून. तर बघा या खायला कढी बनवायला होते जावाई बापूंना. पंडित तुम्ही बनवून देणार ना?
हम्म.
तरी बघा बसले कोणू
तोड तोड.
हे बघा, हा खेकडा.
केलं खेकडा.
हा.
हा चावला डोळं काढल नाही ना घ्या तोडलं अजून
अरे ती वरती नाग्या तोड की.
नाही नाही, अजून आहे.
असं.
खेकडा आहेत.
मामा तयार.
तिच्या हे तुटलेत आहे ना, पाय तुटलेत पाय.
पाय तोडलेत.
हा
मम्मी इकडे येणार आहे.
नांग्या आहे बोट जातोय का जात कातराल की बोट.
नांगे आहे. हाँ पिलू, वो
हाँ.
इसको तो टांग पे टांग गिर रहे हैं.
उंगली काटते हैं.
टांग वो तोड़ रहे हो दूसरे.
टांग गिर रहे हैं अपने आप तोड़ रहे हैं ना, एक दूसरे को झगड़ा कर रहे हैं.
क्यों तोड़ रहे पापा?
हाँ.
बाबाला सांग सोडाय.
तिला सोडायला सांग.
तर ठेवलंय आता खाली, ठीक आहे. चला आता कढी बनवण्याची पद्धत थोडी सांगा, म्हणजे जावाई बापूंना बनवण्यात थोडीशी सोपी पद्धत होईल. मी नाही बनवत, ठीक आहे. जावाई बापूंना सांगते, आम्हाला पण द्या, मम्मी पप्पाला पण तुमच्या बनवून द्या असं सांगते. आणि वहिनी दादाला तुमच्या द्या बनवून. हा दुसरा पकडला बघा परत, त्याला पाय आहेत. तर चला, तर दोन दोन पाट्या इकडे आणलेत, दोन दोन पाट्या बघा, एक काढली, दुसरी कुठे गेली माया? ही बघा, हे बघा, दोन दोन पाट्या ठेवलेत. हा बघितलं का?
क्या कर रही है?
चला आता म मीठ माया, त्याला आपण साफसफाई करू, त्यात मीठ असं कालवून करू आणि ठेवूया थोडं लावून. तर चला कढी बनवतो आम्ही. आणि सा कढी बनवण्याची पद्धत थोडी सांगा, म्हणजे तुमचे थोरले जावाई आणि धाकट्या जावाई ना दोघा भावांना लावते, मी नाही बनवत. हां मी बसून खाते निवांत, डॉक्टरनी सांगितले ना मला बसून खायसाठी, म्हणून मी सोप्यात बसले का, सोप्यात बसलेली आहे. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या, धन्यवाद.